वेलंकनी मातेवरील अपार श्रद्धेचे एक सुंदर उदाहरण. वसई तालुक्यातील हजारो भाविक दरवर्षी वेलंकनी मातेच्या नोव्हेनासाठी रेल्वेने, विमानाने तर काही स्वतःची व्हेकल घेऊन जात असतात. परंतु वसईतील गास गावात राहणारे स्टीवन अल्फान्सो यांनी मुंबई ते चेन्नई टर्मिनल हा प्रवास ट्रेनने करून सोळा ऑगस्ट सकाळी चार वाजता चेन्नई ते वेलंकनी हा चारशे पाच किलोमीटरचा प्रवास कडक उन्हात पायी चालत हातात वेलंकनी मातेचा झेंडा घेऊन बारा दिवसात पूर्ण केला. दिवसाला तीस ते पस्तीस किलोमीटरचे अंतर ते चालत असत व रात्री रस्त्याच्या कडेला तर कधी शाळा, कॉलेज किंवा कोणाच्या तरी घरी आश्रय मिळाला तर तिथे विश्रांती घेत असत. अशा प्रकारे खूपच खडतर असा प्रवास त्यांनी सुरू केला होता. स्टीवन अल्फान्सो हातात माऊलीचा झेंडा, खांद्यावर बॅग, सोबत मुंबईला राहणारे त्यांचे दोन साथीदार आणि वेलंकनी मातेवर असलेली अपार भक्ती यामुळे एवढे अंतर न थकता न दमता त्यांनी पूर्ण केले. अशा प्रकारे चालत प्रवास पूर्ण केल्याने संपूर्ण वसई परिसरात वेलंकनी मातेचा भक्त स्टीवन अल्फान्सो ह्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.